वंजारी समाजाबद्दल मी जे बोलले ते फक्त त्यांचा जो वापर या मुंडे कुटुंबांकडनं केला जातोय, म्हणजे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्याकडनं वापर होतोय, यात काहीही शंका नाही. कारण काही शिक्षक मंडळी औरंगाबाद कोर्टात जेव्हा गेली होती तेव्हा त्यांना ऑर्डर देण्यात आली होती आणि त्या ऑर्डरमध्ये स्पष्ट उल्लेख होता. तेव्हा जेव्हा गव्हर्नमेंटकडनं सबमिशन झालं की बिंदू नामावली आम्ही अगदी योग्य त्या प्रकारे निभावू, ते त्यांनी सांगितल्यानंतर कोर्टाने ती पिटिशन डिस्पोज केली, डिसमिस नाही केली, डिस्पोज केली, कारण सरकारकडनं लेखी त्यांना तसं सांगण्यात आलं. ताबडतोब म्हणजे सतरा अकरा दोन हजार अठराला ह्याचा सगळ्या डायरेक्टिव्ह काढण्यात आले की जेवढे एक्सेस शिक्षक आहेत जे एकाच समाजाचे आहेत त्यांना ताबडतोब त्यांची ट्रान्सफर करण्यात यावी. पण पंकजा मुंडे यांनी हे ट्विट करून, आता या ट्विटमध्ये काय लिहिलंय हे पण मी वाचून दाखवते. बीड जिल्ह्यातील दोनशे एकोणऐंशी शिक्षकांना बीड झेडपी सीईओंनी सदोष बिंदू नामावलीचा आधार घेत मूळ जिल्ह्यात कार्यमुक्त करण्याचे आदेश दिले होते. मी तात्काळ सचिव व शिक्षक प्रतिनिधी यांची बैठक घेऊन शैक्षणिक वर्षामध्ये शिक्षकांच्या बदल्यांमुळे मुलांचं नुकसान होईल म्हणून बदलीच्या आदेशास स्थगिती दिली. ही ते ट्विट आहे. आणि हे जे आदेश काढले गेले होते सतरा तारखेला, वीस तारखेला पंकजा मुंडे यांनी याच्यावर स्थगिती दिली आणि हे सगळे फॅक्ट्स आहेत. तर मी असं बोलल्याबरोबर यांची पूर्ण फौज, आता अंजली दमानिया यांनी त्या पेपरशिवाय बोलत नाहीत, कुठच्याही नुसते जे त्यांच्या कमेंट्स असतात त्याला त्या सबस्टॅन्शिएट करतील, कुठेतरी या सगळ्या प्रकरणाची चौकशी होईल म्हणून अख्खीच्या अख्खी फौज माझ्या मागे लावण्यात आली. आणि ती फौज काय होती ती मी एक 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 आता दाखवते. हे व्यक्ती नरेंद्र सांगळे, आत्ताच काही वेळापूर्वी त्यांचा परत फोन आला होता आणि तो फोन मी काही माध्यमांना देखील ऐकवला होता. हा माणूस उठसूट फोन करत सुटलाय. त्यांनी माझा फोन नंबर हा वेबसाईट सोशल मीडियावर म्हणजे फेसबुकवर टाकलाय आणि अंजली दमानिया या कार्यकर्ती उचलत नाहीत तोपर्यंत कॉल करत राहा, खंड पडता कामा नये असं पहिली पोस्ट टाकली. परत दुसरी पोस्ट टाकली माझा नंबर टाकून, आणि त्याच्यात इतकी खालच्या दर्जाची भाषा त्यांनी वापरली आहे. चांगल्या चांगल्याचा बाजार आम्ही उठवला, तुझाही उद्धार होईल, बाजारू कार्यकर्ती, अशा भाषेत त्यांनी माझ्या नावाचे ट्विट्स आणि फेसबुकवर त्यांनी मेसेजेस टाकायला सुरुवात केली. नंतर आले यांचे महान सुनील फड. आता हे सुनील फड कोण आहेत त्यांचं आपण बघूया.
सुनील फड यांनी हे त्यांचे अनेक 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 फोटो मी तुम्हाला पाठवते. हे जे जे त्यांनी लिहिलेले आणि त्यांच्या फेसबुकवर आलेल्या पुढच्या कमेंट्स ज्या आहेत त्या कमेंट्स मी तुम्हा सगळ्या पत्रकारांना देते. किती खालच्या दर्जाच्या, किती बेकार आणि अश्लील अशा कमेंट्स करायला लोकांनी सुरुवात केली आणि सगळ्या समाजाला भडकवण्याचं काम केलं. मला दिवसाला जवळजवळ सातशे ते आठशे फोन कॉल्स पहिल्या दिवशी आले, दुसऱ्या दिवशी आले, काल तिसरा दिवस होता, म्हणून आज मी चौथ्या दिवशी ही प्रेस कॉन्फरन्स घेतेय, कारण आज देखील ते फोन कमी झाले नाहीयेत आणि बंद तर अजिबात झालेले नाहीयेत. हे सगळे जे आहेत तुम्ही बघत जा. आता माझा स्कुबा डायव्हिंगला मी गेले होते मॉरिशसला, त्याच्यातला एक फोटो काढून त्यांनी टाकला आणि इतकी घाण कमेंट त्याच्यावर करत त्या सुनील फड यांनी फेसबुकवर हे टाकलेलं आहे. आणि हे सुनील फड कोण आहेत? ते हे व्यक्ती आहेत, ते सुनील फड. वंजारी समाजाबद्दल जर त्यांना आस्था असती तर त्यांनी असं केलं नसतं. उलट जो जो खरा वंजारी आहे तो म्हणाला असता की ताई, तुम्ही जो मुद्दा लढताय तो योग्य आहे, सगळ्या समाजांना न्याय हा मिळाला पाहिजे, सगळ्या उच्च पदांवर जर वंजारी समाजाचे लोक असतील तर हे चुकीचं आहे, कारण हा भारत देश अठरा पगड जातींचा आहे, समाजांचा आहे आणि प्रत्येकाला न्याय हा मिळालाच पाहिजे. कारण आपण बघतोय Maharashtra त अगदी मोठ्या प्रमाणावर जो आमदार येईल, जो खासदार येईल, तो त्यांच्या त्यांच्या मर्जीतले लोक निवडतात, त्यांच्या त्यांच्या समाजातले लोक निवडतात आणि इतर समाजाला न्याय मिळत नाही, हे हंड्रेड पर्सेंट खरंय. म्हणून मला एक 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 हे दाखवत का जायचंय, लोकांना कळलं पाहिजे. हा सुनील फड ही भाषा वापरली आहे आणि माझा त्यांनी टाकलेला हा फोटो, हा फोटो त्यांनी सोशल मीडियावर टाकला आणि त्याच्यावरची जी कमेंट आहे ती सुद्धा तुम्ही चॅनल्सनी दाखवावीत, पण ती तुम्हाला दाखवता येणार नाही, तिथेही तुम्हाला बीप करावं लागेल. अशा घाणेरड्या, अशा अश्लील अशा लोकांना आता आपण आपलं राजकारण द्यायचं, अशा लोकांना. आणि आपल्याला तर माहिती आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे अठरा जण अशी आहेत की ज्यांच्यावर आत्ताचे आमदार जे निवडून तिथे विधानसभेत गेलेत, तर एडीआरचा रिपोर्ट म्हणतो की एकशे अठरा लोकांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत, म्हणजे murder, attempt to murder, rape सारखे गुन्हे असताना जर आपण काहीच केलं नाही, काहीच आवाज उचलला नाही, काहीच बोललं नाही तर कसं चालेल? आणि कोणी बोलायला लागलं, प्रूफ द्यायला लागलं की तुम्ही त्यांचा असा मानसिक छळ करणार. सगळेच्या सगळे जे आहेत ना, सगळे पंकजा आणि धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते आहेत आणि हे मी सगळं प्रूफ करते.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.